नमस्कार, आजच्या माझ्या नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजची रेसिपी ही एकदम लहान मुलांसाठी पौष्टिक आहे. तुम्ही 1 वर्षानंतरच्या बाळालाही आरामशीर देऊ शकता. अशी एकदम अशी सोप्या पद्धतीने बनणारी, झटकीपट बनणारी अशी मुगडाळी खिचडीची अशी रेसिपी आहे. तुम्ही तुमच्या लहान मुलांसाठी नक्की ट्राय करा. आपल्या लहान मुलांसाठी 6 महिन्यानंतर किंवा 1 वर्षानंतर काय खायला द्यायचं हे खूप मोठा एक प्रश्न असतो. त्याच्यामुळे तुमच्या 1 वर्षावरील मुलांना तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तर चला आपण सुरुवात करूया. मी घरचेच अर्धी वाटी तांदूळ घेतलेले आहेत. हे राशनचे तांदूळ आहेत. एक अर्धी वाटी मी मुगडाळीची घेतलेली आहे. टरफलासहित मुगडाळ घेतलेली आहे. ही पण आमच्या शेतातलीच मुगडाळ आहे. ती 2 ते 3 पाण्याने अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. इथे मी कुकर गरम करायला ठेवलेला आहे. शक्यतो कुकरमध्येच आपण ही खिचडी करायची आहे, कारण छान अशी मऊ शिजते. तर मी इथे गावरान तूप वापरलेलं आहे. 1 चमचा तुम्ही तेलही वापरू शकता आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा तेलही घालून घेतलेला आहे. नंतर 1 चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी अशी छान तडतडून घ्यायची आहे आपल्याला, अशी कच्ची कच्ची नाही ठेवायची आहे. 1 चमचा जिरा घालून घ्यायचा आहे. जिरेही आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत. 2-4 कढीपत्त्याचे पानं घातलेले आहेत. मी तिखट नव्हती त्याच्यामुळे अर्धी मिरची टाकलेली आहे. तुम्ही जर 1 वर्षाच्या आतील बाळांसाठी जर बनवली असली तर तुम्ही मिरची टाकू नका. थोडासा कांदा घातलेला आहे. नंतर 1 बटाटा मी साल काढून चिरून धुवून घेतलेला आहे. 1 बटाटा घातलेला आहे. एक छोटं टोमॅटो घातलेला आहे. तेही छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता छान असं आपलं बटाटो टोमॅटो परतून झालेला आहे. त्याच्यानंतर 1 चमचा हळद घातली आहे. ती छान तेलामध्ये भाजून घ्यायची आहे. ही एकदम लहान मुलांसाठी पौष्टिक अशी रेसिपी आहे. याच्यामुळे तुमच्या बाळाची पचनशक्ती कशी असो त्यांना ही खिचडी जर मूगडाळीची जर आपण केली तर त्यांना ती पचते, त्याच्यामुळे त्यांना काही प्रॉब्लेम येत नाही. तर मी ते तांदूळ टाकून घेतलेले आहेत, ते तेलामध्ये छान परतून घेतलेले आहेत.
छान परतून घेतलेल्यानंतर आपण आता याच्यामध्ये पाणी घालून घेणार आहोत. एकदम पौष्टिक अशी ही खिचडी आहे लहान मुलांसाठी. तर आपण जेवढे तांदूळ घेतलेत त्याच्या दुपटीनं आपण पाणी घालणार आहोत. तुम्ही जर एक वाटी तांदूळ जर घेतले असले तर तुम्ही 2 ग्लास तरी पाणी घाला त्याच्यासाठी. त्याच्यामुळे आपली खिचडी छान अशी मऊ शिजणार आहे. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. छान असं एकदा मीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे हलवून. आणि ह्या पाण्याला उकळी येईपर्यंत आपण झाकण लावणार नाहीत. उकळी आल्यानंतर झाकण लावायचं आहे. तर बघू शकता आपल्या पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आपण एकदा हलवून घेऊ आणि नंतर झाकण लावून घ्यायचं आहे कुकरचं. तर 2-3 तरी शिट्ट्या आपण करून घ्यायच्या आहेत. त्याच्यामुळं आपली छान अशी मऊ असा खाऊ आपला तयार होईल. तर बघू शकता इथे मी 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत कुकरच्या. तर कुकर थंड झाल्यानंतर चला आपण पाहून घेऊया. मस्त अशी आपली खिचडी तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही, एकदम मुलांना पचायला अशी सोपी अशी हा खाऊ आहे. तर चला आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.